नमस्कार मंडळी, मी आहे प्रवीण कुंभार आणि माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्र, आज आपण जात आहोत क्रॉफर्ड मार्केटला, कारण नुकतंच गणेशोत्सव येऊ घातलेत आणि त्याच्या सजावटीचं सर्वात स्वस्त साहित्य तुम्हाला Crawford Market या ठिकाणी मिळतं. तर आपण बघूया हे Crawford Market कसं आहे, त्या ठिकाणी कोणकोणते सजावटीचे साहित्य मिळतात. तर चला मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर मंडळी, आता आपण आलो आहोत क्रॉफर्ड मार्केटला. बघू शकता हे आहे Crawford Market आणि इथूनच आपण जाणार आहोत गणपती सजावटीचं जे साहित्य मिळतं त्या गल्लीमध्ये. तर चला जाऊया मित्र. गर्दी
मॅडम चिरलेलं डस्टबिन बॅग एक.
आपण क्रॉफर्ड मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि बघू शकता तुम्ही प्रचंड अशी गर्दी तुम्हाला दिसते. गणेशोत्सवाचं साहित्य खरेदी करण्यासाठी बघू शकता प्रचंड अशी गर्दी झालेली आहे आणि आज रविवारचा दिवस असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी इथे झालेली आहे. तर म्हणजे बघू शकता या ठिकाणी गणपती सजावटीसाठी लागणारे तुम्हाला सर्व प्रकारचे फुलं अगदी 50 रुपयापासून 60 रुपयापर्यंत तुम्हाला या ठिकाणी फुलं मिळतात. तर म्हणजे बघू शकता 60 रुपये डझन प्रमाणे तुम्हाला या ठिकाणी हे फुलं मिळतात. तर खूप सारे छान दिसते हे फुल. तर 50 रुपये प्रति डझन तुम्हाला होलसेल आहे रिटेल भाव?
होलसेल होलसेल.
तर हा होलसेल भाव आहे, बघू शकता. तर मंडळी, तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये घेतलात तर तुम्हाला या ठिकाणी फुलांचे भाव कमी देखील होतात.
600 पीस लेगा तो कम.
500 600 अगर 500 ते 700 पीस जर तुम्ही घेतलात तर तुम्हाला हे खूप कमी दरामध्ये मिळू शकतं. जर तुम्हाला घ्यायचं असेल, तुम्हाला जर गणपती सजावटीचं साहित्याचा जर व्यवसाय करायचा असेल तर नक्की तुम्ही या ठिकाणी येऊन हा व्यवसाय करू शकता. बघू शकता.
ये 280 रुपया क्वान्टिटी और ये 75 क्वान्टिटी देंगे तो, और ये आएगा 850 रुपया क्वान्टिटी के साथ, और ये 400 रुपया क्वान्टिटी। जितनी लो, 100 लो, 200 लो, ये भी वही भाव 280 रुपया। होलसेल रिटेल में 350 400 को बेचते हैं। ये 1200 रुपया, ये 800 रुपया, और वो बेचते हैं 250 रुपया। वो वही भाव है, सेम भाव, वो डिस्प्ले लगा हुआ भाव। ये 60 रुपया दर्जन, क्वांटिटी लेंगे तो 5 रुपया कमा के 55 रुपया से मिलेगा। एक पैकेट आती है इसके 350 रुपये की। ये 50 रुपया डजन, ज़्यादा पीस लेंगे तो 40 रुपया लग जाएगा। एक पीस 300 रुपया, 400 रुपया ऐसा लगाएंगे, एक पीस 3 रुपये से लगा देंगे। और बाकी अलग अलग भाव है सब। ये आएगा 60 रुपया दर्जन, वो गोल्डन वाला आएगा 100 रुपया दर्जन, 10 रुपये का एक पीस।
हे गणपती सजावटीचे साहित्य आणि त्यांच्या वेगवेगळ्या व्हरायटी तुम्ही बघू शकता. हे तुम्हाला 30 रुपये प्रति डझन या पद्धतीने मिळते. तर बघू शकता.
तर खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि इकडे बघू शकता ह्या वेगवेगळ्या प्रकारचे दिवे. तर म्हणजे बघू शकता या वेली किती छान पद्धतीच्या ह्या वेली आणि त्या किती सुंदर पद्धतीने डिझाईन केल्या. तर या वेली तुम्हाला वेगवेगळ्या रंगाच्या वेली तुम्हाला 250 रुपये डझन आणि एकाच रंगाच्या वेली तुम्हाला 300 रुपये डझन मिळतात. तर मंडळी, आज रविवार असल्यामुळे खूप प्रचंड अशी गर्दी आहे घेण्यासाठी, बघू शकता माझ्या पाठीमागे. तर गणपती नुकतंच आता 2 आठवडे राहिले आहेत गणपतीचं आगमन होण्यासाठी आणि त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी आपल्याला या Crawford Market मध्ये पाहायला मिळते, बघू शकता. तर मुंबईतले सर्वात जास्त आणि सर्वात स्वस्त साहित्य तुम्हाला या ठिकाणी मिळतं. तर बघू शकता, त्यामुळे आज रविवार असल्यामुळे खूप मोठी अशी गर्दी मला या ठिकाणी पाहायला मिळते. तर म्हणजे बघूया आणखीन आपल्याला या ठिकाणी कोणकोणते व्हरायटी, कोणकोणते गणपती सजावटीचे साहित्य आपल्याला मिळणार आहे, तर बघूया. तर म्हणजे बघू शकता, तुम्हाला असे साधे डब देखील मिळतात. क्या प्राइस आहे? 6,500. तर म्हणजे बघू शकता, हे तुम्हाला हे 100 का 5 6 अरे, तर बघू शकता हे तुम्हाला 100 रुपयाला 4 मिळते. तर असे खूप सारे व्यक्ती तुम्हाला विकताना दिसतील, तर नक्कीच तुम्ही त्यांच्याकडून खरेदी करा आणि खूप चांगल्या क्वालिटीचं असते आणि गणपती सजावटीसाठी याचा खूप छान पद्धतीने उपयोग करता येतो. तर म्हणजे बघू शकता एक वेगळ्या पद्धतीचं एक नवीन गणपती सजावटीचं साहित्य बघू शकता. खूप सारे साहित्य तुम्हाला या ठिकाणी मिळतं, बघू शकता तुम्ही आता किती मोठ्या प्रमाणात साहित्य खरेदी केलेलं आहे त्यांनी. सर्व लाइटिंग तुम्हाला हे 120 रुपये आणि 100 रुपये जोडी तुम्हाला मिळतात. बघू शकता कशा छान गेले आहेत.
200 रुपया जोड़ी आएगा, 200 का जोड़ी आएगा ये सब। ये सब हाँ 200 का 2 पीस आएगा, 2 पीस 200 का जोड़ी।
होलसेल भाव
ये सब लेंगे ना 250 का जोड़ी है। ज़्यादा चाहिए तो 200 लगा देगा, और भी ज़्यादा चाहिए वो 80 लगा देगा जोड़ी भाई। ये सब अलग अलग प्राइस का है, सेम प्राइस है। ये सब लेंगे ना भाई 30 रुपये का एक आएगा, एक पीस 50 का बेचते हैं भाई, 30 रुपया लगा देगा। होलसेल चाहिए तो मिल जाएगा। इधर फुल फ्लावर मिलेगा भाई, पम्पम लड़ी आएगा, बेल आएगा, बिस्टरी आएगा, सब वैरायटी मिल जाएगा। लाइट आइट चाहिए तो लाइट आइट भी मिलेगा। नो इलेक्ट्रिक दुकान का नाम, ये सब मिलेगा। हाँ भाई, ये सब लेंगे ना 50 का एक है।
होलसेल में लेते हैं तो
होलसेल लेंगे 30 रुपया, 30 रुपया आएगा पर पीस।
30 रुपये में कितना पीस लेना पड़ेगा?
हाँ एक दर्जन लेना पड़ेगा, एक दर्जन।
एक डजन लिया तो मिलेगा।
और हाँ 30 रुपया, और ज़्यादा चाहिए 30 रुपया जितना, एक दो पीस चाहिए तो 50 रुपये।
100 पीस लेता है तो 100 पीस लेगा तो
हाँ 100 पीस चाहिए ना 25 लगा दे, 25 रुपया आएगा। ये सब लेंगे 150 का जोड़ी आएगा, ये सब आएगा।
ये लेंगे 120 का जोड़ी आएगा, सब अलग अलग प्राइस का। ये ऐसा लेंगे ना 200 का दर्जन आएगा, 12 पीस 200 का दर्जन आएगा। ये भी ऐसा चाहिए ना, होलसेल में चाहिए ना, 180 का दर्जन आएगा, 180 का दर्जन। इसमें कलर मिल जाएगा, 12 कलर है इसमें। हाँ, पिंक है, व्हाइट, हाँ 12 कलर है। होलसेल है भाई, रिटर्न बेचेंगे तो 250 200 में।
तर मंडळी, आता आपण क्रॉफर्ड मार्केटमध्ये आहोत आणि हे आहेत आपले मनोज कुमार. यांच्याकडे तुम्हाला होलसेल आणि रिटेल दरामध्ये हे जे फुलाचं बघू शकता, या फुलांच्या माळा तुम्हाला मिळतात. तर हे जे आपलं हॅवेल्सचं जे दुकान आहे त्या दुकानाच्या बरोबर साईडला यांचा हा स्टॉल लागतो. तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही जरूर या आणि तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर तुम्ही CST स्टेशनला उतरून या क्रॉफर्ड मार्केटमध्ये 5 ते 10 मिनिटात चालत येऊन तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. तर तुम्हाला या ठिकाणी सामान खरेदी करताना तुम्हाला या ठिकाणी बार्गेनिंगचं जे स्किल आहे ते स्किल जमलं पाहिजे. तर बघू शकता खूप प्रचंड अशी गर्दी आहे आज रविवार असल्यामुळं आणि खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी उलाढाल होते त्या फुलांच्या वेली. आणि हे बघू शकता तुम्हाला या ठिकाणी 200 रुपये डझन प्रमाणे तुम्हाला या ठिकाणी ही होलसेल दराला विक्री होते. तर खूप साऱ्या व्हरायटी यांच्याकडे आहेत, बघू शकता. तर हे कसं आहे?
200 रुपये का 12 पीस आएगा, वो भी सेम।
तर मंडळी बघू शकता 200 रुपयाला 12 पीस. तर खूप साऱ्या व्हरायटी आहेत. तुम्ही नक्की हे जे Crawford Market लोहार चाळ या ठिकाणी खूप मोठं असे गणपती सजावटीचं साहित्य भरतं, त्या तुम्ही या ठिकाणी येऊन नक्की खरेदी करू शकता. तर आज बघू शकता आज रविवार असल्यामुळे खूप प्रचंड अशी गर्दी आहे. तर मंडळी बघू शकता हे तुम्हाला 80 रुपयाला एक नग मिळतो. तर तुम्ही या ठिकाणी जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल गणपती सजावटीच्या साहित्याचा तर नक्की तुम्ही या ठिकाणी येऊन खरेदी करू शकता. तर मंडळी बघू शकता हे गणपती सजावटीसाठी लावायचे वेगवेगळ्या प्रकारचे पट्टे बघू शकता. म्हणजे बघू शकता या ठिकाणी तुम्हाला 700 रुपयापासून ते 1500 रुपयापर्यंत स्टार्टिंग तुम्हाला या ठिकाणी मिळतं. तर बघूया आणखी काय काय मिळतं आपल्याला या ठिकाणी. बोलतो तेच.
2 बाय 12
तर मंडळी बघू शकता या ठिकाणी 350 रुपयाला तुम्हाला या ठिकाणी मिळतं. बघू शकता ते असं मोठं आहे. तर 350 रुपयाला हे गणपती सजावटीचं छान असं साहित्य बघू शकता. छान अशी कमळाची फळं आहेत, अक्षरशः खरी असल्याचा भास होतो. आणि ह्या त्याच्या कळ्या बघू शकता. तर हे तुम्हाला 100 रुपयाला एक मिळते आणि 150 रुपयाला दोन मिळतात. आणि हे तुम्हाला 100 रुपयाला दोन मिळतात. तर बघू शकता किती छान असं फुलं आहे. तर खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी मिळतात. तर बघू शकता किती सुंदर अशी फुलं आहेत. या ठिकाणी खूप साऱ्या तुम्हाला व्हरायटी सजावटीसाठी व्हरायटी मिळतात. तर बघू शकता जबरदस्त असं व्हरायटी आहे. खूप मोठं असं मार्केट आहे, एकदा जरूर तुम्ही भेट द्या. त्यांनी बघा ह्या फुलांच्या ज्या पट्ट्या आहेत त्या पट्ट्यांची सुरुवात 1000 रुपयापासून सुरू होते.
बघू शकता कशा पद्धतीने होते. तर अशा पद्धतीने तुम्ही आरास करू शकता फुलांची. जवळजवळ 6 फूट लांब आहे. तर म्हणजे बघू शकता तुम्हाला 700 रुपयापासून या ठिकाणी ह्या पट्ट्यांची या ठिकाणी सुरुवात होते, बघू शकता. तर 700 रुपयाला तुम्हाला या ठिकाणी या ज्या फुलांच्या पट्ट्या आहेत त्यांची सुरुवात होते.
हे असं हे छान वाटतं.
तर म्हणजे बघू शकता एक नवीन बाजारामध्ये आलेला आहे, तरी तुम्हाला 100 रुपयाला मिळतो.
चार घेऊ काय?
बाजारामध्ये नवीन दिसते, बघू शकता.
चालू होगा ना घर पे जाके.
बघू शकता म्हणजे 150 रुपयाला तुम्हाला मिळते. बघू आता भेटते का. बघू एकदा लाईट लागलेली आहे तुम्हाला करते. तर मंडळी तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्हाला हे 40 रुपये प्रति डझन या पद्धतीने मिळतात. आणि दिसायला किती छान दिसतं बघू शकता. या ठिकाणी वेगवेगळे कलर तुम्ही बघू शकता, तसं खूप स्वस्त आहे. तर म्हणजे ही बघा जी फुलं आहेत ते 40 रुपये डझन आहेत. आणि या ठिकाणी बघू शकता खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळतात. या आपल्या माता आणि भगिनी बघू शकता या ठिकाणी फुलांचा व्यवसाय करतात. तर नक्कीच त्यांच्या देखील या ठिकाणी खरेदी केल्यामुळे त्यांच्या देखील पोटाला हातभार लागेल. त्यामुळे नक्की तुम्ही या ठिकाणी येऊन ही जी फुलं आहेत गणपती सजावटीसाठी लागणारी जी फुलं आहेत ती फुलं खरेदी करू शकता. कैसा दिया? तर बघू शकता मंडळी 40 रुपये प्रति 40 रुपये डझन मिळतात. खूप छान असं दिसतं बघू शकता. तर नक्की तुम्ही या ठिकाणी येऊन हे खरेदी करू शकता. तर जे आपली लोहार चाळ आहे त्या लोहार चाळीच्या इथे या ठिकाणी या आपल्या भगिनी बसतात. तर नक्की तुम्ही या ठिकाणी या आणि बघू शकता दिसायला देखील खूप छान आहे. त्यामुळे 40 रुपये ही आपल्यासाठी खूप कमी किंमत आहे. 40च्या मानाने तुम्हाला या ठिकाणी 12 पीस मिळतात. तर बघू शकता, त्यामुळे नक्की तुम्ही या ठिकाणी येऊन खरेदी करू शकता.
आणि मी सध्या इथे धंदा लावलाय छत्रीचा. तर काहीतरी आपल्या गणपतीसाठी काहीतरी म्हणजे पब्लिकला, मराठी माणसाला काहीतरी स्वस्तामध्ये देण्याची प्रथा आहे आपली, त्याच्यामुळे थोडंफार जेवढं जमल तेवढं केलं आहे. ही एक व्हरायटी आहे, ही 2 नंबरची व्हरायटी आहे. याची किंमत आहे 300 रुपये मार्केट किंमत. ती तुम्हाला कमी जास्त करता येणार. याची आहे 250 रुपये, ही पण तुम्हाला कमी जास्त करता येणार. ही 350 रुपये आहे, ही पण तुम्हाला कमी जास्त करता येणार.
पण भेटते. छत्री घुमत राहते, फिरत राहणार.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे आहे Crawford Market. तर या ठिकाणी आता आपण खूप जे गणपती सजावटीचं जे साहित्य होतं ते साहित्य कोणकोणते मिळतं ते पाहिलं म्हणजे. तर तुम्हाला जर गणपती सजावटीचं साहित्य आणि तुम्हाला जर गणपती सजावटीच्या साहित्याचा बिझनेस करायचा असेल तर नक्की तुम्ही या क्रॉफर्ड मार्केटमध्ये येऊन तुम्ही हे जे साहित्य आहे ते होलसेल आणि रिटेल दरामध्ये खरेदी करू शकता. तर मंडळी, तुमच्याकडे या ठिकाणी जर साहित्य खरेदी करायचं असेल तर तुमच्याकडे बार्गेनिंगची स्किल असणं खूप आवश्यक आहे. तर मंडळी, नक्की तुम्ही या ठिकाणी या आणि तुम्हाला लागणारे जे गणपती सजावटीचं साहित्य आहे ते साहित्य या ठिकाणी खरेदी करू शकता. तर मंडळी, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.